तर अशा दोन शाडूच्या मूर्ती असलेल्या सखी आणि पार्वतीची मूर्ती घेतलेली आहे. मी इथे वाळूची पिंड तयार केलेली आहे आणि त्याच्यावरती निशिगंधाच्या फुलांनी त्याला सजवलेले आहे. तुम्ही पि वाळू नसेल तर साधी पिंड आपली घरातली देवघरातली वापरू शकता. त्याच पद्धतीने आता पूजेची सगळी तयारी करत असताना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे तर दीपप्रज्वलन करून घ्यायचं आहे पूजा सुरू होण्यापूर्वी. नंतर धूप जे आहे त्याचं ओवाळून घ्यायचं आहे त्या धूपणी जे काही आपल्या मूर्ती आहेत किंवा पिंड आहे त्या सगळ्यांना. तर अशा रीतीने पूर्ण धुपाचा पहिल्यांदा काय करायचं आहे, धूप दाखवून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने अगरबत्ती देखील आपल्याला ओवाळून घ्यायची आहे, तर ती आता आपण घेऊयात. आपली अगरबत्ती ओवाळून झालेली आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करूयात की जे काही आपली हळदी कुंकू आहे ती हळदी कुंकू आपण जी काही मूर्ती आहे आपली पार्वती आणि सखीची त्यांना पहि पहिल्यांदा लावून घेऊयात. हळदी कुंकू मूर्तीला लावून झालेले आहे. त्याच पद्धतीने आपल्या स्वतःला देखील त्याच रीतीने हळदी कुंकू लावून घ्यावे. आता हळदी कुंकू झाल्यानंतर पाण्याचा सगळ्यात पहिल्यांदा अभिषेक घालायचा आहे. ओम नमः शिवाय म्हणत जी काही आपण मूर पिंड तयार केलेली आहे वाळूची त्याच्यावरती पाण्यानं पहिल्यांदा अभिषेक घातला ओम नमः शिवाय म्हणत.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि आता त्याच्यानंतर पंचामृतचा पंचामृतचा अभिषेक आपल्याला या पिंडीवरती घालायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं अकरा वेळा करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप सतत करत राहायचा आहे. तर सगळ्यात पहिला हरतालिका म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तर पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून तिला हरतालिका असे म्हणण्यात आलेले आहे. पार्वतीने भगवान शंकर पती व्हावेत म्हणून हरतालिकेचे व्रत केले होते. म्हणून चांगला पती लाभो ह्या कारणास्तव कुमारिका स्त्रिया, पतीला दीर्घायुष्य लाभो ह्यासाठी सवाशन बायका आणि शिवाची आराधना म्हणून विधवा बायका हे व्रत करत असतात. तसेच हरतालिकाची जी काही पूजाविधी आहे ती काय आहे, तर प्रत्येक व्रतकथांची जी पुस्तके आहेत हरतालिकेचे, तर त्यात असं सांगितलं आहे की सकाळी लवकर उठून स्नान करून स्त्रियांनी मातीच्या हरतालिका म्हणजे एक पार्वती आणि दुसरी तिची सखी यांना चौरंगावर स्थापित करून समोर वाळूची नसेल तर घरात जी देवघरात पिंड असेल ती स्थापित करावी. त्यावर हळदी कुंकू, बेलपत्री, चाफा, शमी अशा अनेक पत्री अर्पण कराव्यात. त्याच पद्धतीने हिरव्या बांगड्या, ओटी ही देवीला अर्पण करावी. नंतर पुष्प अर्पण करावे. नंतर धूप दीप लावावे. गणपती स्थापना करावी. हरतालिका व्रतकथा म्हणावी आणि पुढील मंत्र जपावेत. तर दोन मंत्र असे आहेत. तर कुठले कुठले आहेत? गौरी मे प्रियताम नित्यम अघनाशाय मंगलः सौभाग्यास्तु ललिता भवानी सर्वसिद्धये हा एक मंत्र आहे. आणि दुसरा एक जो मंत्र आहे तो शिवपार्वतीचे ध्यान करून म्हणायचा आहे. शिवाये शिवरूपाये मंगलाये महेश्वरी शिवे सर्वार्थिते नित्यम शिवरूपे नमस्तुते. नमस्ते सर्वरूपिण्ये जगद्धाये नमो नमः. संसारभय संन्यस्ता पाहि मा सिंह वाहिनी. ह्या पद्धतीने दुसरा मंत्र म्हणायचा आहे. नैवेद्य हा फळांचाच दाखवायचा आहे. आता उपवासाचे काही नियम आहेत, ते कोणते आहेत? तर हा उपवास ज्या वर्षी धरला जाईल तर तो आपण दरवर्षी करावा. हा उपवास निर्जल किंवा नुसते फळे खाऊन करावा. मी पुढे म्हणेन की सवय नसेल किंवा जमत नसेल, शारीरिक काहीतरी व्याधी असतील स्त्रियांना, तर फक्त मनोभावे पूजा करावी, त्याचं फळ नक्की मिळेल. दुसऱ्या दिवशी उपवास आपल्याला हा सोडावा लागतो.
सबंध दिवस उपवास किंवा व्रत केलेल्या स्त्रीने काय राहायचं आहे तर शांत राहायचं आहे आणि जे काही ओम नमः शिवायचा जप आहे तो करायचा आहे. तर अशा प्रकारे थोडक्यात पूजाचे आपण जे काही नियम आहेत उपवासाचे ते आपण इथे बघितलेले आहेत. आणि नंतर उत्तर पूजा असते जी दुसऱ्या दिवशी आपण करतो. तर ती उत्तर पूजा करत असताना तर जी उत्तर पूजा असते जी आपण दुसऱ्या दिवशी करतो ती करताना काय करायचं, सकाळी आरती करून नैवेद्य दाखवायचा आणि मूर्तीचे विसर्जन करायचे. आता जे काही शेवटचा पार्ट आहे तो म्हणजे काय की हरतालिकाची कहाणी. तर ही कोणत्याही ॲपमधून तुम्ही जर गुगल प्ले स्टोअरला गेला तिथे व्रतकथा म्हणून वगैरे असे ॲप्स आहेत. तर श्री हरतालिकेची कहाणी मी आता ऐकवते. एके दिवशी ईश्वर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडालेले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसं नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहे, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ आहेत, देवात विष्णू श्रेष्ठ आहेत, ग्रहात सूर्य श्रेष्ठ आहेत, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो. तेच तू पुनर्जन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्षे तर झाडांची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझकडे मागणी करण्यास पाठविलं आहे, म्हणून इथं मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या बापाने ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही, तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस, महादेवांवाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बापानं मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे, याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला.
तिथं माझी जी काही लिंग आहे ती पार्वतीसह स्थापलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढं दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझा बाप तिथे आला. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी असा आहे. तर ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून जर शक्य असेल तर ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणीपापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात. दारिद्र्य येतं आणि सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर असं हे व्रताची कहाणी आहे आणि याची पुस्तकं मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. नसतील तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपचं लिंक शेअर करते.